कळा ज्या लागल्या जीवा भाग बारा. लेखन आणि सादर करते मी अपर्णा कुलकर्णी. गेल्या आठवड्यात इतक्या गोष्टी घडल्या होत्या की का, कशासाठी, कशामुळे असे प्रश्न पडायलाही पुरेसा वेळ मिळाला नाही आणि आता त्या प्रश्नांमध्ये अडकण्याची इच्छाही नव्हती. ज्या परिस्थितीत सिया आणि तेजसने लग्नाला होकार दिला होता ते पाहता हे लग्न तेवढं सोपं जाणार नाही असंच मला आणि माधवलाही वाटत होतं. आठ दिवसांनंतरचा मुहूर्त काढला होता आणि आठ दिवसात सगळी तयारी करायची होती. जोशी गुरुजींना सांगून ठेवलं आणि अगदी घरच्या घरी म्हणजे घराच्याच हॉलमध्ये लग्न लावायचं असं आम्ही ठरवलं. सुयश आणि मायाला फोन करून तेजस आणि सियाच्या लग्नाबद्दल कळवलं होतं. इतक्या कमी दिवसात त्यांना येणं शक्यच नव्हतं. दोघांचे ऑफिस, मायराचं स्कूल हे सगळं मॅनेज करून इतक्या झटपट येणं खरंच त्यांना शक्य नव्हतं. ते दोघेही खूप हळहळत होते. रोज व्हिडिओ कॉल करून बोलत होते, पण प्रत्यक्ष असणं आणि व्हर्च्युअली असणं यात कितीही मनाचं समाधान केलं तरी फरक हा असतोच. कितीही जग जवळ आलं आहे आणि आपण पाहिजे तेव्हा एकमेकांना पाहू शकतो अशा वांझोट्या समाधानाचा तेव्हा रागच येतो. लग्नाच्या वेळी ते दोघेही व्हिडिओ कॉलवर असणारच होते, पण नवरीच्या वेशातल्या आपल्या ल लहान बहिणीला फक्त पाहणं वेगळं आणि मायेनं तिला जवळ घेणं वेगळं. स्पर्शाची भाषाच वेगळी. कितीतरी शब्दांमधून आपण जे सांगू शकत नाही ते एका स्पर्शातून कळतं. स्पर्शाची अनुभूती असते आणि तीही शब्दातून व्यक्त करणं कठीणच. दिनू, स्नेहल आणि सई, गीता, प्रवीण सगळ्यांना लग्नाचं आमंत्रण दिलं. हे इतकं अचानक कसं सगळं ठरलं हे सांगता सांगता नाकीनऊ येत होते. घरच्या घरी असलं तरी सगळं विधिवत व्हावं असा माझा आणि नंदिनीचाही आग्रह होता. त्यासाठी मी आणि ती सगळी तयारी करत होतो. अगदी सगळं लिहून काढलं होतं आणि त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी आणल्या जातायत ना हेही पाहत होतो. मी आणि ती रोज सकाळी मार्केटमध्ये जात होतो आणि थेट संध्याकाळीच घरी परत येत होतो. तिने अगदी हौसेने सियाला दागिने घेतले, मोजकेच घेतले पण घेतले. मंगळसूत्र घेतलं, दोन साड्या घेतल्या, पैकी एक शालू होता.
साड्या घेतानाही खूप खूप विचारपूर्वक ती घेत होती. वजनाला हलक्या घेऊ, तिला आता सहन होणार नाही म्हणाली. तसं खूप भरून आलं. तरी हसतच तिला म्हणाले, अगं दोन महिने तर होत आहेत, एवढं काही होणार नाही. सियाने महिनाभर रजा वाढवली होती. ती सगळी खरेदी मनापासून पाहत होती. सुमितलाही मनापासून सांगितलेली कामं तो अगदी मनापासून करत होता, पण तेजस मात्र काठावरच होता. आम्ही त्याला खूप सुंदर असा लखनवी कुर्ता पायजमा घेतला होता आणि लग्नाच्या वेळी घालण्यासाठी रेशमी धोतर आणि पुणेरी पगडी, पूर्ण पोशाख. मी सियासाठी अगदी हौसेने दागिने करून ठेवले होते, पण हल्ली या मुलींना त्याचं काही कौतुकच नसतं. किती ते तुम्ही दागिने करता अनावश्यक असं सारखं म्हणत असतात. पण असं जेव्हा ही मुलं म्हणतात तेव्हा काय काय परिस्थितीमध्ये आपण ते दागिने जमवले ते डोळ्यासमोरून जातच. काळ बदलला तसं सोन्याचं अप्रूपही संपलं. पण खरं तर अप्रूप त्या सोन्याचं नव्हतंच कधी. नाहीतर चपलाहारापेक्षाही पहिल्या दिवाळ सणाला माधवने घेतलेले एक ग्रॅमचे कानातले मौल्यवान वाटले असते का? कुठल्याही वस्तूपेक्षा त्या वस्तूमागची भावना जास्त महत्त्वाची. मी आणि नंदिनीने मात्र अगदी ठरवून पैठणी घेतली. माझी एकुलती एक मुलगी आणि तिचा एकुलता एक लाडका मुलगा, दोघांचं लग्न होणार होतं आणि त्याचं खूप कौतुक आम्हाला होतं. अर्थात या सगळ्याला एक दुखरी किनार होतीच. लग्न कसं पार पडेल यापेक्षा नंतर ते कसं टिकेल ही भीती जास्त होती. पण सियामध्ये खूपच बदल झाला होता आणि तो बदल बदल नक्कीच सकारात्मक होता. तेजस आणि सिया एकमेकांशी बोलत नव्हते, पण त्याचा त्रास ती करून घेत नव्हती, कारण हे तिने मनापासून स्वीकारलेलं होतं. खूपच शांतपणे सांभाळत होती स्वतःला. कालचीच गोष्ट. काल आम्ही डॉक्टर मोनेंच्या हॉस्पिटलमध्ये सियाला घेऊन गेलो होतो. त्या आमच्या परिसरातल्या अगदी चांगल्या गायनॉकॉलॉजिस्ट आहेत. अगदी यद्यया अद्ययावत अशा सगळ्या सोयी होत्या. मी आणि माधव आधी जाऊन सगळं बघून ठरवून आलो होतो. आता तेजस पण बरोबर आला होता. त्या दोघांमध्ये एक विचित्र तणाव जाणवत होता. जाताना तेजस फक्त गाडी चालवत होता, पण एक शब्दही बोलला नाही. सियाही शांतपणे बसून होती. उगाच काहीतरी बोलायचं म्हणून मीच म्हणाले, म्हणजे बघा हां तुम्हाला कसं वाटतंय हॉस्पिटल, नाहीतर आपण दुसरं हॉस्पिटल पण बघू शकतो. त्याची मला काही गरज वाटत नाही मावशी. पुन्हा शांतता. कसं होणार या दोघांचं? आता मात्र मीही हतबल होऊन त्या दोघांकडे बघत बसले. डॉक्टर मोनेंची भेट झाली. खूपच उत्साही वाटल्या. त्यांनी सियाला तपासलं, मग एक चार्ट दिला. त्यात सोनोग्राफी कधी असणार, घ्यायची औषधं, डाएट असं बरंच काय काय लिहिलेलं होतं.
तेजस सुद्धा ते खूप व्यवस्थित समजून घेत होता. डॉक्टर मोने म्हणाल्या, आमच्या हॉस्पिटलमध्ये होणाऱ्या आईबाबांसाठी काही सायकोलॉजिकल सेशन्स असतात, तुम्ही दोघंही ती जरूर अटेंड करा. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता आणि नवरा बायको म्हणून तुमचं बॉन्डिंग कसं आहे, आई बाबा होण्यासाठी काय तयारी करायला हवी, म्हणजे बाळासाठी खरेदी फक्त खरेदी नसते बरं का, तर ती फक्त तयारी नसून त्या बाळाची जबाबदारी आनंदाने कशी स्वीकारायची असे सगळे विषय असतात त्यामध्ये. आता सुद्धा एक सेशन चालू आहे, तुम्ही जायचं असेल जायचं असेल तर जाऊ शकता, करू शकता अटेंड. तेजस म्हणाला, नाही आज नको, पुन्हा कधी असेल तर बघू. मात्र सिया म्हणाली, बघतो आम्ही आज जाऊन. सिया तसं म्हणाल्यावर मात्र तेजस काही बोलला नाही. मग डॉक्टरनी एका नर्सला बोलवून आम्हाला सेशन चालू आहे तिकडे न्यायला सांगितलं. मला खूप आश्चर्य वाटत होतं, हल्ली काय काय निघालंय नाही, किती छान गोष्टी आहेत या. आमच्या वेळी असं आईबाबांची तयारी वगैरे काही नव्हतंच. आमची तयारी असणारच असं गृहीत धरलं जायचं आणि पाण्यात पडलं की आपोआप पोहायला येतं हे ठासून बिंबवलेलं असल्यामुळे भीतीही वाटली नाही ना कसली शंका वाटली. आम्ही तिथे गेलो तर लेक्चर संपत आलेलं होतं आणि टी ब्रेक झालेला होता. त्यानंतर ते एक गेम घेणार होते, म्हणजे नवरा बायको एकमेकांना किती ओळखतात असं काहीतरी तो गेम होता. आम्हाला असं सांगण्यात आलं. तो हॉल इतका छान सजवलेला होता, सगळीकडे फुगे फुलं यांचं डेकोरेशन होतं. लहान मुलांचे खूप गोड गोड फोटो तिथे लावण्यात आले होते. ते सगळं पाहून आपसुकच मन प्रसन्न झालं. तेजस आणि सियावरचा ताणही नकळत थोडासा मोकळा झाला. ते दोघं सोडून अजून चार पाच कपल्स तिथे होते आणि माझ्यासारखं बरोबर आलेलं एखादं माणूस, असे काही लोकच त्या कार्यक्रमाला होते. कार्यक्रमाला सुरुवात झाली. Well, I hope you guys are enjoying lot. आता आपण कार्यक्रमाच्या शे शेवटच्या टप्प्यावर आहोत. सगळ्या पेअर्सनी प्लीज स्टेजवर यायचंय. You and मी असा गेम आता आपण घेणार आहोत. ओके, हरिअप हरिअप स्टेजवर या सगळे. माझीच धडधड वाढली. म्हटलं आता सिया आणि तेजस.